नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत रेसिपी नाही तर काही नवीन भांडे घेतले ते तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. तर इथे सर्वात आधी मी फोडणी देण्याचं भांडं घेतलं आहे. तर हे मी शंभर रुपयाचं घेतलं आहे, एक्सेलचं आहे, छान आहे, नॉनस्टिक आहे आणि हँडल पण त्याला steel चं आहे पूर्ण. तर आपण जेव्हाही कुठली चटणी किंवा कुठल्याही वरणाला फोडणी देण्यासाठी आपण हे यूज करतो. त्यानंतर मी इथे हे चाळणी घेतलेली आहे. ही चाळणी फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये मी घेतलेली आहे. खूप छान आहे. आजूबाजूला अशा दोन कड्या देखील आहेत ज्याला आपण धरू शकतो आणि ह्या चाळणीला असलेले होलसुद्धा अगदी लहान लहान आहेत, खूप मोठे नाही आहेत. यामध्ये आपण मोठिया मोड आणण्यासाठी कडधान्य आपण यामध्ये ठेवू शकतो. पोहे भिजवण्यासाठी सुद्धा ही गाळणी अतिशय उपयुक्त आहे आणि याला खालीसुद्धा असे स्टँड दिलेले आहे जेणेकरून ही अशी उभी राहू शकते. आणि याची किंमत अगदी कमी, एकशे चाळीस म्हणजे खूपच कमी किमतीत आपल्याला ही छान अशी चाळणी मिळालेली आहे. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हा steel चा पॅन मी घेतला आहे. खूप इच्छा होती माझी बऱ्याच दिवसांपासून की माझ्याकडे एकही पॅन नव्हता, त्यामुळे मी हा steel चा पॅन घेतला आहे. खूप खूप साईज मोठी नाही आहे याची, अगदीच नॉर्मल साईज आहे. तीन ते चार लोकांसाठी भाजी यात आरामशीर होऊ शकते आणि खालूनही पूर्णतः steel चाच आहे. हा पॅन मी साडेसातशेमध्ये घेतला आहे, पण यामध्ये झाकण वगैरे काही मिळालं नाही, फक्त पॅन मला मिळालेला आहे. त्यानंतर आहे ही पितळेची कढई घेतलेली आहे. पितळेची कढईची किंमत आहे साडेनऊशे रुपये. यामध्ये आपण रस्साची, ग्रेव्हीवाली कुठलीही भाजी, म्हणजे एक सात ते आठ लोकांसाठी यामध्ये भाजी होऊ शकते, इतपत मोठी आहे, मजबूत आहे, दणकट आहे आणि खूप छान आहे. मला फार इच्छा होती पितळेची कढई घेण्यासाठी, तर ती मी घेतली आहे. आणि इथे मी steel ची बॉटल पण घेतली होती, तर म्हटलं तीही दाखवूया. तर ही एक लिटरची बॉटल आहे. यामध्ये गरम थंड पाणी आपण स्टोअर करू शकतो. बऱ्याच वेळ यामध्ये गरम पाणी राहतं. प्रवासात जायला थोडी मोठी बॉटल असली तर बरं पडतं. ही एक लिटरची बॉटल साधारणतः पाचशे रुपयाची आहे. अगदी सुंदर आहे. डीमार्टमध्ये मी बघितल्यावर मला अशी बॉटल भेटत नव्हती, तर ही खूप छान आहे. आणि याचबरोबर ही पाचशे एम एलची पण बॉटल मी घेतली, एक म्हणजे अर्धा लिटर यामध्ये पाणी मावतं. तर ही बॉटल आहे साडेतीनशेमध्ये. तर ही सुद्धा सेमच आहे, फक्त साईजमध्ये थोडी लहान आहे.
ही पण जवळपास कुठे गेलो तर त्यावेळी कामात येते, त्यामुळे ह्या दोन बॉटल घेतल्या होत्या. आणि ह्या सगळ्या वस्तू आम्ही ऑफलाईन खरेदी केल्या, एका शॉपमधून खरेदी घेतल्या. ऑनलाईन शॉपिंग मला आवडत नाही, कारण वस्तू बघितल्याशिवाय मन भरत नाही. आणि ह्या सगळ्या वस्तू मला माझ्या आईकडून मिळालेल्या आहेत, ती घेऊन आलेली. कसा वाटला आजचा व्हिडिओ? भेटूया पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.